अरे हो ना, तर तेच तर म्हणलं मी बी त्यांले विचार.
वापर नाही करत तुम्ही लोक. जा ना, मधात टाका ना, मधात टाका. जा, मधात टाका, मधात. तिथं एकदम मधामध्ये. हो ना. जे काय वाटतं ते काम करते. सार्वजनिक गार्डन पाहिजे हे.
गार्डन पाहिजे बस, काम खतम.
आम्ही झगडा करत नाही. समाज भवन नाही पाहिजे.
समाज भवन नको आम्हाला. कोणाचा
बाकी काही नाही पाहिजे.
नाही आहे. 15 तारखेला भूमिपूजन झालं ना, 8 दिवसात एवढं काम चालू झालेलं आहे. अजूनपर्यंत काम बंद करण्यात नाही आलं.
आम्हाला इथं समाज भवन कोणत्याही प्रकारचं नको, फक्त आम्हाला गार्डन पाहिजे, म्हणजे गार्डनच पाहिजे.
समाज भवन रात्रभर यांची कामं चालू राहते, बंद राहत नाही. रात्री एक एक दोन दोन वाजतापर्यंत आणि यांना लाईट नाही दिली तरी या लोकांनी वरून लाईट टाकली आहे. वरून टाकल्यानंतर पण यांची कापून नेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आणखी लावली आहे. आम्ही टाकली तर कशी आमची पटकन कापून नेतात? आम्हाला समाज भवनाचाही विरोध नाही, त्यांच्या दुसरीकडे कुठेही द्या, पण गार्डनमध्ये नाही.
बांधकाम सुरू करू देणार नाही. आम्ही आता इथे आंदोलन करून बसतो. जिम्मेदार हे लोक राहतील, आम्ही राहणार नाही.
गवर्नमेंट के काम है तो रोड नहीं बना रहे, यहाँ पे लाइट नहीं है, अंधेरे में लाइट है और यहाँ ये समाज भवन नहीं है.
इथली रहिवासी आहे मी, 60/3C. ठीक आहे. आम्हाला प्रॉब्लेम हे आहे की इथे लाईट नाही आहे, अंधेरा आहे, आमच्याकडे चोरी झाली आहे, हे लक्षात नाही आहे त्यांना. नळ लाईन नाही आहे आमच्याकडे. 15 दिवसापासून आम्ही जाऊ जाऊ तिथे पाहत आहोत, पण ते म्हणतात महिन्यामध्ये टाकू, 8 दिवसांनी टाकू. आम्हाला टाईम पर टाईम देऊन राहिले, पर ते काही येऊन बघितलं नाही आहे इथे.
का गार्डन क्यों?
त्यांनी म्हटलं की बा हे आमच्याकडे NITमधनं हे सँक्शन झालं आहे, रोड नाही झाले आहे इथे, एवढं इथे चिखल राहते, आम्ही कसं येतो आम्हाला माहिती. रात्री आम्ही 8च्या नंतर अंधारा राहते इथे.
तुम्हाला इथे का पाहिजे?
आम्हाला इथे रोड पाहिजे, लाईट पाहिजे आणि गार्डन, आणि इथे गार्डनच पाहिजे आम्हाला. कुठे जा, इथे असं वाटते आमच्याकडे बुजुर्ग आहे, त्यांना पण कुठे बसायला असं वाटते ना, स्पेस पाहिजे म्हणून गार्डनमध्ये आले पाहिजे म्हणून.
बरोबर. आता फक्त नुसतं
कहाँ रहते, पूरा एड्रेस बताओ, हाँ। क्या परेशानी है?
माझे नाव आहे वीरेंद्र अशोक चनकापुरे. मी विमल हाऊसिंग सोसायटीमध्ये राहतो आणि आमच्या एरियामध्ये कसं आहे, जेवढे बुजुर्ग आहेत त्यांना कसं चालायला, वॉकिंग करायला असा स्पेस आपल्याला गार्डन पाहिजे. तसंच आज आपलं नागपूरचं असं नाव आहे, जसं रोहित शर्मा नागपूरचा हा एक मुलगा आहे, त्यांना खेळायला असं गार्डन होतं म्हणून आज तो भारताच्या काय कर्णधार आहे, कॅप्टन आहे आणि आमच्या इकडले मुलं यांना खेळायला काही स्पेस आहे नाही. हे गार्डन च्या समाजभवनचं काम असं त्वरित त्वरित उभं होऊन राहिलं आणि हे रस्ते त्यांना दिसत नाही, कारण की रस्त्याचं काम जरुरी आहे, लाईटचं काम जरुरी आहे, नळाची समस्या जरुरी आहे. टँकरचा नंबर लावला, टँकर येत नाही याच्यामध्ये. आणि हे लोकांना काय पाहिजे, बुजुर्ग लोक आहे, यांना फिरायला गार्डन पाहिजे चांगला. चार लोक इथे भेटतील तर एकमेकाशी बरोबर संबंध, यांचा परिचय होतील सर्वांकडे. आणि जर याच्यामध्ये जर समाजभवन राहिला तर हे काय होईल, याच्यामध्ये एक लॉक लावून देतील आणि लोक भेटतील बी नाही एकमेकांसोबत. आता कसं आहे, जसं गार्डन असं पाहिजे आपल्याला, त्याच्यामुळे कसं आहे, आज भारताला एवढा मोठा कॅप्टन मिळाला, यांच्यामधून विमल सोसायटीमधून एक बॉलर तर येईल त्याच्यामध्ये इंडिया टीममध्ये. तर माझी समस्या अशी आहे की गार्डनच हवं आहे, समाजभवन कोणत्या कामाचं आहे नाही इथे. Thank you.
आणि ॲड्रेस सांगा आणि का परेशानी तुम्हाला सांगा.
माझं नाव वर्षा उईके आहे. मी इथली रहिवासी आहे. CMPDA layout ह्या रहिवासी इथे राहते मी. CMPDA लेआउटमध्ये राहते. हे आमचं वस्तीचं नाव आहे.
10 वर्षापासून.
10, आम्ही 15 वर्ष नाही, 12 वर्ष झाले आम्ही इथे राहून राहिलो.
समतानगर म्हणतात.
समतानगरमध्ये. आणि इथे आता गार्डनचं काम चालू झालेलं होतं, पण ह्या लोकांनी इथे समाज भवनाचा कार्यक्रम चालू केला. इथे भूमिपूजन 15 तारखेला 15/9/2024मध्ये. आता किती दिवस झाले? फक्त 15 दिवस झाले या कामाला. पण यांनी भूमिपूजन केलं 15 तारखेला. 15 तारखेपासून या लोकांनी दोनच दिवसात कामं पण चालू केलं. आम्हाला याच्यातलं काहीही माहीत नाही होतं. आता आम्ही विरोध करत आहोत 15 तारखेला.
विरोध काहून करत आहात तुम्ही?
आम्हाला समाज भवन नको इथे, आम्हाला फक्त गार्डन पाहिजे, सार्वजनिक गार्डन पाहिजे. आणि हा समाज भवनामुळे आता पण मुलं अंगावर आले होते माझ्या मुलीला मारायला, असे जोराजोरात चिल्लावत बोलत होते. तिनं म्हटलं, शिव्या गाडी पण केली, ह्या आजीला पण केली.
आता तुमची मांग काय?
आमची मांग एवढीच आहे, समाज भवन नको आम्हाला, आम्हाला फक्त गार्डन पाहिजे आणि हे काम रोखण्यात यावं फक्त, आम्हाला एवढंच म्हणणं आहे.
कुठे कुठे कंप्लेंट केली?
आम्ही NIT ऑफिसमध्ये केली, एक NIT ऑफिसमध्ये पण केली आहे, आशीनगरमध्ये पण गेलो, त्यांना पण केली आहे, जरीपटका पोलीस स्टेशनमध्ये पण दिली आहे.
NITला.
ठीक आहे.
कॉर्पोरेशनला.
आम्हाला फक्त गार्डन पाहिजे, ओपन फेस गार्डन हवे आम्हाला.
बस, काम खतम. नाही पाहिजे.
समाज भवन नको आम्हाला, कोणाचं.
नाही आहे. 15 तारखेला भूमिपूजन झालं ना, 8 दिवसात एवढं काम चालू झालेलं आहे. अजूनपर्यंत काम बंद करण्यात आलं.
आम्हाला इथं समाज भवन कोणत्याही प्रकारचं नको, फक्त आम्हाला गार्डन पाहिजे, म्हणजे गार्डनच पाहिजे.
समाज भवन यांचे कामं चालू राहते, बंद राहत नाही. रात्री एक एक दोन दोन वाजतापर्यंत आणि यांना लाईट नाही दिली तरी या लोकांनी वरून लाईट टाकली आहे. वरून टाकल्यानंतर पण यांची कापून नेल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आणखी लावली आहे. आम्ही टाकली तर कशी आमची पटकन कापून नेतात?
आम्ही यातले
आम्हाला समाज भवनाचाही विरोध नाही, त्यांच्या दुसरीकडे कुठेही द्या, पण गार्डनमध्ये नाही.
बांधकाम सुरू करू देणार नाही. आम्ही आता इथे आंदोलन करून बसतो. जिम्मेदार हे लोक राहतील, आम्ही राहणार नाही.
गवर्नमेंट का काम है तो रोड नहीं बना रहे, यहाँ पे लाइट नहीं है, अंधेरे में रहते और यहाँ ये समाज भवन नहीं.
हे लोक मदत
अरे हो ना, तर तेच तर म्हणलं मी बी त्यांले विचार.
वापर नाही करत तुम्ही लोक. जा ना, मधात टाका ना, मधात टाका. जा, मधात टाका, मधात तिथं एकदम मंदामध्ये. हो ना, देवाचा आपले काम करते.